श्री स्वामी समर्थ. आज आपल्या बारामती तालुक्यातील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये एक स्वामींनी अनुभूती दिलेली आहे. ती अनुभूती म्हणजे नैवेद्य स्वामींनी ग्रहण केलेला आहे. तो स्वामी अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. आज दिनांक 11/12/2024 श्री स्वामी समर्थ बारामती तालुक्यातील पवईमाळ या केंद्रात दत्त जयंती सप्ताह सुरू आहे. या सप्ताहात सायंकाळच्या नैवेद्य आरती वेळेत म्हणजे आज 6 वाजता स्वामी महाराजांनी नैवेद्य ग्रहण केल्याची अनुभूती आली. नैवेद्य ताटात प्रत्येकी 4 करंजी ठेवण्यात आल्या होत्या. त्यातील प्रमुख दरबारात अधिष्ठानासमोर ठेवलेल्या नैवेद्यातील एक करंजी व भात महाराजांनी ग्रहण केला. हा सगळा अनुभव तुम्हाला शेजारील फोटोमध्ये दिसत आहे. तुम्ही बघू शकता, भात सुद्धा थोडासा स्वामींनी ग्रहण केलेला आहे आणि एकाकी करंजी स्वामींनी ग्रहण केलेली आहे. पूर्ण भावाने केलेली सेवा परब्रह्मापर्यंत नक्की पोचते याची प्रचिती आज श्री स्वामी समर्थ पवईमाळ केंद्र, तालुका बारामती या केंद्रात आलेली आहे. आणि सेवेकरांनी जी सेवा केली ती स्वामींनी खरंच मान्य करून घेतली आहे. गेल्या वर्षीसुद्धा पवई केंद्रातील नैवेद्य स्वामींनी ग्रहण केला होता. आपण कितीही आपल्याकडून चुका झाल्या, स्वामींना शरण या. केलेल्या प्रत्येक सेवेचे फळ हे आपल्याला मिळणार. श्री स्वामी समर्थ. हा अनुभव प्रत्यक्ष बघताना, अनुभवताना खूप छान वाटत आहे. तुम्ही सुद्धा नक्की जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सप्ताहाच्या काळामध्ये प्रहर सेवा व इतर कुठलीही सेवा तुम्ही घेऊ शकता, पण प्रहर सेवा घेणं खरंच खूप म्हणजे खूप मस्त आहे. म्हणजे तुम्ही ती घेतलीच पाहिजे. तुम्ही स्वामी स्वामी सेवेकरी आहात तर तो तुमचा एक तुमचा तो धर्म आहे, कर्म म्हणता येईल किंवा कर्तव्य आहे की तुम्ही नैवेद्य आरती घेऊ शकता. तुम्ही घरी बनवून नैवेद्य स्वामींना दाखवू शकता, आरती घेऊ शकता. केंद्रामध्ये रात्री 12 ते 4 सेवा करू शकता. पुरुषांना 12 ते 4 रात्री सेवा करण्यात येते, करण्याचे तिथं सोय केलेली आहे, तर तुम्ही तिथं जाऊन ती सेवा करू शकता. प्रहर सेवा खूप महत्त्वाची आहे. नक्कीच केंद्रामध्ये जाऊन प्रहर सेवा करा. आणि उद्या आपल्या स्वामींचा याग आहे, म्हणजे स्वामी याग आहे गुरुवार, तर उद्या तरी तुम्ही नक्कीच केंद्रात जावं. श्री स्वामी समर्थ.